मारुती ट्रेडर्स यांच्याकडून बालिंगा यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव परेश पटेल, न्यू मारुती ट्रेडर्स, बालिंगा. बालिंगा यात्रेला माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
kolhapur Gaganbawada रोडवरती बालिंगा येथे मारुती ट्रेडर्स गेली 20 वर्ष ग्राहकांना दर्जेदार सेवा देत आहे. घर बांधणीसाठी लागणारे सर्व साहित्य विश्वसनीय मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणून मारुती ट्रेडर्स ओळखले जाते. येथे घर बांधणीसाठी लागणारे हार्डवेअर, प्लंबिंग साहित्य, घराच्या चौकटी, पाण्याच्या टाक्या, पत्रे, PVC pipe, plywood हे सर्व साहित्य एकाच छताखाली उपलब्ध आहेत. ग्राहकांची विश्वासार्हता 20 वर्ष झाली मारुती ट्रेडर्सनं जपली असल्यामुळे बालिंगा परिसरातील ग्राहकांचे पाय आपोआपच मारुती ट्रेडर्सकडे वळतात.